वीस रुपयात अर्धा आहे.
बोला काय काही पण घ्या.
पावटा पावटा वीस रुपयात अर्धा.
पावटा हां, बटाटा.
स्वस्त आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण आज मढच्या बाजारामध्ये आहोत, कापड बाजारात आलो आहोत. आपलं नाव काय?
विजय दामोदर भोंडवे.
विजय दामोदर भोंडा. आता आपण मढच्या बाजारात आलात.
दामोदर भोंडवे. हा,
आता मड पहिलं जुनं मड वेगळं होतं आणि आता हे मड वेगळे, तर याच्यात तुम्हाला तफावत काय आवडते म्हणजे वाटते?
वेगळं. हा,
जुनं मड चांगलं होतं?
तफावत म्हणजे जुनं मढ जे आहे ते पाच वाजेपर्यंत चालायचं आणि नवीन मढ हे
हो
तीन वाजेपर्यंत चाल,
अडीच तीन तास बाजार संपतो
हो,
दोन ला.
आणि गिऱ्हाईक कमी झाले, त्या पुनर्वसनामुळे फरक पडलेला आहे.
गिऱ्हाईक फरक पडलेला आहे.
हा, ते नाही म्हणजे पुनर्वसन झालं ना इकडे गावठाणा झाल्यामुळे तेव्हा फार फरक पडला.
हो,
निम्म्यातला निम्मा फरक पडलाय धंद्यामध्ये.
निम्मा पडलं. मग जुनं मड चांगलं होतं का आता नवीन मड चांगले?
जुनं मढ चांगलंच होतं, आता ते जुने काळ येणार आहे का परत?
जुनं नाही येणार.
हा, जुना काळ आता जे नवीन आहे ते नवीन आहे.
चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक
काही लोक स्थायिक झाले, काही लोक बाहेर गेले. हो, धंद्याच्या स्वरूपात कमीच धंदा व्हायला लागला.
आहे. आता गिऱ्हाईक वगैरे एवढं आहे की नाही? नाही आहे.
कायमस्वरूपी काय गिऱ्हाईक नाही.
बरं, कसं काय धंदा पाणी काय म्हणतोय?
धंदा चालला व्यवस्थित आहे.
व्यवस्थित. तुम्ही ह्या नव्या मढमध्ये आलात आणि पहिलं जुनं मड होतं, मग जुन्या मढमध्ये बाजार चांगला भरतो होता, ह्या मढमध्ये बाजार चांगला भरतोय? जुन्या मढमध्ये. भाजी कशी आहे? तीस रुपये भाजी.
त्यालाच महाग झाले, आम्ही काय करणार?
नाही पण लई खराब आहे ना वरून,
पावसाने खराब झालेत ना माल.
पावसामुळं खराब झालं काय? म्हणजे पावसाचा परिणाम हा बहुतेक सर्व मालांवरती झालेला आहे.
आपलं गाव जुन्नर आहे बाबा, अमरापूर. नारायण वर्धेकर, अमरापूर.
हां,
संचालक आहे, संचालक शेतकरी सोसायटी संचालक आहे. पण काय करता, गरिबीमुळे हे काम करतो. जुने कपडे विकायचा धंदा करतो. आदिवासी लोक कपडे घेतात आपले कामाबिमात वापरायला. आज हा धंदा मी पन्नास वर्ष झाले करतोय.
साधारणपणे आता तुम्ही मढच्या जुन्या मढमध्ये आलात आणि आता नव्या मढमध्ये आलात, मग जुनं मड भारी होतं का हे मड भारी आहे?
जुनं माडचा बाजार चांगला भरत होता बाबा. या गावात कसं आहे, आता लोक कामाला जातात बनकर फाट्यावर.
हो.
बाईला साडेतीनशे, गाड्याला सातशे रुपये रोज भेटतो. त्यामुळं हा बाजार भरत नाही. फक्त तळेरान साईडचे लोक या बाजारात येतात, मढचे लोक येते नाही बाजारामध्ये. मढचे लोक इथं कुणी बाजारात येत नाही.
बाकी जुन्नरचा बाजार कसा का? जुन्नरचा बाजार कसा काय?
जुन्नरचा बाजार चांगला, आठवड्याचा बाजार आहे, तो लय मोठा बाजार.
चांगलं झालं. नाही काय झालं आता ह्या गावांची पुनर्वसन झाली, धरणामुळं काही भाग झाले, काही लोक यायची इकडं बंद झाली, त्यामुळं बाजारात जरा इकडं फरक झाला.
आज दिवसभर बसून दोनशे रुपये नाही आले, गाडी भाडं नाही सुटत, असा हा बाजार झाला.
मग याला मार्ग काय काढला पाहिजे शासनाने?
मार्ग आता काय, आता लोकाला लोक कामावर जे लोक बाजारात आले तर धंदा होईल इथं. कामाला जे जाणार लोक आहे ते बाजारात आले तर धंदा मढचा बा बाजार चांगला होईल.
सर
पहिला जुना गावठाणासारखा बाजार होत नाही आता.
फार कमी आहे. काय देऊ?
अ, नाव काय आपलं?
वजीर हलवाई.
हो बाई.
हा, वजीर हलवाई.
आपला पेढ्याचा धंदा नाही का?
हा,
साधारणपणे आपण किती सालापासून पेढा पेढा धंदा करता?
पन्नास वर्ष झाली.
पन्नास वर्ष झाली. आता तुम्ही नव्या मढमध्ये आहात, पहिले जुन्या मढमध्ये असायचे, अ, य- चावडीच्या समोरच असायचे तिथे ठिकाणात.
हा, अच्छा अच्छा. हा, चावडी समोर समोर, बरोबर बरोबर.
हां, तर मग आता कसा काय धंदा आहे?
नाही आता नाही, आता नाही, पहिल्यासारखा नाही आता.
धंदा नाही,
आता पहिल्यासारखं एवढं गिऱ्हाईक नाही आता.
गिऱ्हाईक नाही.
जर बेटा
आता म मढ येथील मच्छी मार्केटमध्ये आलो आहोत, तर या ठिकाणी ते मच्छी विकणारे आहेत, तर आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. पासून हा व्यवसाय करता?
आमच्या आजोबांच्या काळापासून.
आजोबांच्या काळापासून. आता हे परवडतं का? नाही परवडत. पावसामुळे वाट लागली काय? म्हणजे आता जो वेळी पाऊस होतो यामुळं मच्छीवाले जे आहेत ना त्यांचा सुद्धा व्यवसाय पूर्णपणे गेलेला आहे. तेव्हा तुमची म- मागणं काय, शासनाकडे मागणी काय आहे तुमची?
शासनाने आम्हाला काहीतरी अनुदान द्यावं येतं.
असं काय. कांदे बटाटे वगैरे येणारे आहेत. हो, बटाटा कसा किलो दिला? तीस रुपये किलो. हो, मोठे बोला.
भाजी
हो, शेंगा कशा किलो? शेंगा, भुईमुगाच्या शेंगा नव्वद रुपये किलो.
शेंगा नव्वद रुपये,
मिरची?
मिरची वीस रुपये पावशेर.
हो, टोमॅटो कसे आहेत? दहा रुपये किलो. बोला काय काही पण घ्या.
वीस रुपये अर्धा आहे. पावटा पावटा वीस रुपये अर्धा.
पावटा. हा, बटाटा.
स्वस्ताचा बाजार आपल्याकडे आहे.
पेरू कसे पावशेर आहेत? पन्नासला सव्वा किलो. अद्रक काय भाव आहे? अद्रक वीस रुपये पाव. हो, घेवडा कसा किलो आहे? ऐंशी रुपये किलो. फ्लावर कसे हो? फ्लावर वीसला कट आहे काय? वीस रुपये. हे वीस रुपये, हे दहा दहा रुपये. बोंबील सुकट वगैरे याच्या ह्या मार्केटमध्ये आलो आहोत. हो, सुकट कशी पाव आहे? शंभर रुपये. हे डो- म- वाकट, हा बोंबील एकशे ऐंशी दोनशे. आणि ही अं, बारीक मासाळी. हा, याप्रमाणे मच्छीचे बाजार आहेत.